अकरा वटवृक्ष लावून साजरी केली वटपोर्णिमा. ब्रह्माकुमारी करणार वृक्षाचे संगोपन. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अशोकराव उपाध्ये कारंजा लाड यांनी दिलेल्या माहितीनुसार ब्रह्माकुमारी हरिपूर शाखेच्या वतीनं वटपौर्णिमेच्या दिवशी अकरा विवाहित जोडप्यांच्या हस्ते अकरा वटवृक्षांची लागवड करण्यात आली. ब्रह्माकुमारीच्या Green the Earth Clean the Mind या प्रोजेक्ट अंतर्गत पर्यावरणाचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याच अनुषंगाने वटपौर्णिमेचा सण हा वृक्ष संवर्धनाचा सण व्हावा, हा संदेश समाजात रूढ व्हावा या उद्देशाने गावातील अकरा विवाहित जोडप्यांच्या हस्ते अकरा वटवृक्षांची लागवड करण्यात आली. त्या वृक्षांचे संगोपन करण्याची जबाबदारी ब्रह्माकुमारी शाखेने घेतली आहे. वटपौर्णिमा साजरी करत असताना सर्वांनी वृक्ष लागवड करून इतरांना सुद्धा हा संदेश देण्याचा संकल्प यावेळेस करण्यात आला. यावेळेस सुनीता विलास नसले, हरिपूर सरपंच प्रीती अमोल गडवे, उपसरपंच काजलताई रवी शिंदे, वैष्णवी सुनील इंगळे, गायत्री विनोद पांडे, ज्योती मनोज ढगे, स्वाती विनोद राजगुरे, अश्विनी देवानंद सोनुले, वैशाली पंकज गुल्हाणे, शुभदा सुनील कुलकर्णी यांनी यावेळेस सहभाग घेतला होता. यावेळेस ग्रामीण पत्रकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विलास नसले यांनी मानवी जीवनाकरिता वृक्षाचं महत्त्व सांगितलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता गोपाल हेमने, दिगंबर सरदार, सुयोग वहेकर, ईशांत राजगुरे, गजानन भाई, देवानंद भाई सोनुले, विनोद पांडे, सोपानभाई, विलास वानखडे, प्रवीण ढगे यांनी परिश्रम घेतले.
गाडगे बाबा की जया, शिव बाबा की, सब संतन की.
का तू या आलती ना? मग घरी आता मी लग्नातच नव्हती, माझ्या पायाच्या ना पाय माझ्या बाईचं मी आलीच नाही लग्न.
मोर असो, लांडोर असो, सिंह असो, वाघ असो, हत्ती असो, ही सर्व जी काही नैसर्गिक संपत्ती आहे ही आपली सोयरे आहे, म्हणजे आपले भाऊबंद आहेत.
आणि म्हणून आपल्या भावबंधाला आपण मारतो का जीवाने? पण लोक आता सर्रास झाडं कापत सुटलेली आहेत. रस्ता बनवायचा असेल तर सगळ्या झाडांची कत्तल होते. बरं, विकास एका बाजूला जर विकास पाहिजे असेल तर ठीक आहे, झाडं तर कापल्या जातील, परंतु तेवढी झाडं जोपर्यंत जगून मोठी होत नाही तोपर्यंत ते विकास काम करू नये, असं माझं म्हणणं आहे. असं मला वाटते की जी झाड ती मोठी करा आणि काम सुरू करा, पण असं कुठेही होताना दिसत नाही. कारण की
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.